लेंगरे वस्ती शाळेत आरोग्य शिबिर व होम मिनिस्टर स्पर्धेनं महिला मेळावा संपन्न. ग्रामपंचायत पोखरापूर व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लेंगरे वस्ती पोखरापूर यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिनानिमित्त भव्य महिला मेळावा संपन्न झाला. कार्यक्रमाचे उद्घाटन सौ शीतल सुशीलकुमार क्षीरसागर व नंदना समा नंदा समाधान नरुटे यांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर व राजमाता जिजाऊ प्रतिमा पूजन करण्यात आले. स्वागत समारंभानंतर प्रास्ताविकमध्ये राजेंद्र कुमार वाघमोडे यांनी कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली. याप्रसंगी गावातील महिला व मुलींनी खूप छान भाषणं केली. प्रमुख पाहुण्या नंदा नरुटे यांनी काल, आज आणि उद्या यावर आपले विचार मांडले. अध्यक्षीय भाषणामध्ये शीतलताईंनी महिला सक्षमीकरण यावर अतिशय सुंदर विचार मांडले. यानंतर प्राथमिक आरोग्य उपकेंद्र पोखरापूर रवी जाधव व त्यांच्या सर्व टीमनं महिलांची आरोग्य तपासणी केली. हिमोग्लोबिन, ब्लड प्रेशर, मधुमेह, ब्लड ग्रुप, सीबीसी तपासणी व इतर सर्व आजारांची तपासणी केली. यावेळेस महिला दिनानिमित्त बोलताना शीतल सुशीलकुमार क्षीरसागर काय म्हणाले पहा.
मान्य व्यासपीठ, इथे उपस्थित मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग, इथे उपस्थित विद्यार्थी आणि माझ्या महिला भगिनी, सर्वप्रथम तुला जाग तुम्हाला जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मोठ्या उत्साहात साजरा करतो, तुम्ही आम्ही सगळे साजरे करतो. पण जागतिक महिला दिन हा का साजरा केला जातो याबद्दल तुम्हाला काही कल्पना आहे का? जसं दीदीने मगाशी सांगितलं की आठ मार्च हा दिवस अमेरिकेमध्ये पहिल्यांदा सुरुवात केली, तर त्यामागं काय कारण आहे ते मी तुम्हाला आधी सांगते. आठ मार्च आठ मार्च ह्या दिवशी दोन हजार एकोणीसशे आठ रोजी अमेरिकेतील महिला, हजारो महिला रस्त्यावर उतरल्या. त्यांच्यावर होणाऱ्या लिंगभेद, कामाचे कठोर तास, वेतन कमी यासाठी त्या उतरल्या. त्याच्यानंतर दोन हजार दहा मध्ये कोपनहेगन येथे एका परिषदेमध्ये त्यांना कोपनहेगन येथे एका परिषदेमध्ये त्यांना महिला दिन आणि महिलाच्या हक्कासाठी हा दिवस समर्पित केला. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये संयुक्त राष्ट्रसंघाने अधिकृतरित्या घोषणा केली की महिला दिन हा आठ मार्च रोजी साजरा केला जाईल. महिला दिन हा साजरा कशासाठी केला जातो की त्यांचे हक्क, त्यांना समानता मिळावी, समाजात त्यांचा सहभाग वाढावा. महिला दिन म्हणजे असं आहे का की महिला म्हणून आपण त्या दिवशी मिरवलं एवढंच आहे का? नाही. तर महिला ही नुसती एक म्हणजे महिला म्हणजे एक शक्ती आहे. पण गंमत म्हणा, एवढं असून सुद्धा आपल्याला महिला सक्षमीकरणाची नितांत गरज आहे. असं आता सगळ्या क्षेत्रात महिला अग्रेसर आहेत. असं कोणतंच क्षेत्र नाही की जिथे महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करताना तुम्हाला दिसणार नाही. महिला आणि पुरुष हा भेद जरी कमी झाला असला तरी पण अजूनही समाजात काही ठिकाणी महिलांना वेगळी वागणूक दिली जाते.
त्यांनी तरीही अशा समाजात, पुरुषप्रधान समाजात राहून स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. आठ मार्च या रोजी म्हणजे भरपूर लोक संदेश स्त्रियांना संदेश पाठवत असतील, महिलांना त्यांचे आभार व्यक्त करत असतील, त्यांचा सन्मान करत असतील. पण आठ मार्च हा एकच दिवस असा आहे का की ज्या दिवशी महिला दिन म्हणजे त्यांचे सन्मान केला जातो? तर नाही. महिलांनी स्वतः स्वतःचं महत्व ओळखून महिला सक्षमीकरणाचा मार्ग स्वीकारायला पाहिजे आणि आपल्या महिला भगिनींना तो स्वीकारण्यासाठी स्वीकारण्यासाठी तयार केलं पाहिजे. आता भारतामध्ये महिलांचे महिलांचे साक्षरता प्रमाण हे पुरुषांपेक्षा खूप मागे आहे. पुरुषांचे साक्षरता दर एक्क्याऐंशी पॉईंट तीन टक्के आहे. आई, पत्नी, परिचारिका, मित्र, शिक्षिका अशा विविध भूमिका पार पाडते. तुम्ही स्वतःला कमी समजू नका, कारण तुम्ही जे करता ते म्हणजे एक पुरुष करू शकत नाही. एका एकाच वेळी घरामध्ये एका तासात तुम्ही हजारो कामं करता. हे जर पुरुषांना सांगितलं तर त्यांच्याकडून ते होत नाही. जसं नोकरदार महिलांना घर, कुटुंब सांभाळतात, त्याच्याबरोबर त्या कामाच्या इतर जबाबदाऱ्याही सांभाळतात. त्या स्त्रिया कठोर जीवन जगतात, परंतु त्यांना कमी किंवा ओळख मिळत नाही. अनेक स्त्रिया अशा आहेत ज्या खूप हुशार आहेत किंवा बहुकार्यक्षम आहेत, परंतु त्यांना समाजात मान्यता नाही. स्त्री पुरुष असमानता हा महिलांच्या महिलांच्या विकासातील एक महत्वाचा अडथळा आहे. हे सहसा ग्रामीण समाजाच्या बाबतीत घडते. एखाद्या राष्ट्राला जागतिक स्तरावर आर्थिकदृष्ट्या विकसित व्हायला राहायचं असेल तर महिला सक्षमीकरण हे अत्यंत महत्वाचे आहे. महिला सक्षमीकरण करूनच महिला आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होतील. तुम्ही आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र व्हा, तुम्ही स्वतःचे विचार स्वतः मांडा. या योजनांचा आपण लाभ घेतला पाहिजे. त्याच्यामध्ये प्रमुख योजना आहेत मनोरे मनो मनरेगा योजना, सर्व शिक्षा अभियान योजना, बेटी बचाओ बेटी पढाओ योजना, जननी सुरक्षा योजना. याच्यामध्ये माता मृत्यू प्रमाण कमी व्हावे म्हणून ही योजना राबवण्यात येते. जसं की महिला हेल्पलाईन योजना, ही तुम्हाला माहीतच असेल की चोवीस तास या नंबरवर तुम्ही फोन केला तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची मदत हवी असेल तर सरकार करते. तसेच उज्ज्वला योजना, पंचायत राज योजना, ह्याच्यामुळे तर पन्नास टक्के आरक्षण मंत्रिमंडळाकडून आपल्याला पुकार म्हणजे घोषणा केलेली आहे. त्याच्यामध्ये बिहार, झारखंड, ओरिसा, महाराष्ट्र, राजस्थान अशा बऱ्याच ठिकाणच्या महिला या अध्यक्ष, ग्रामपंचायत अध्यक्ष म्हणून निवडून आलेले आहेत. आता त्याच्याप्रमाणे काही मक्षा महिला सक्षमीकरणासाठी संसदेमध्ये काही काही कायदे पारित केलेले आहेत, जसं की अनैतिक वाहतूक नियंत्रण कायदा, हुंडाबळी कायदा, समान मोबदला कायदा, मेडिकल टर्मिनेशन ऍक्ट, त्याच्याबरोबर लिंग चाचणी तंत्र कायदा, बालविवाह बालविवाह प्रतिबंधक काम करतो. त्याच्यानं फक्त आपल्याला शारीरिक थकावट होते, पण आपण जर व्यायाम केला तर आपलं शरीर सुदृढ होतं. आपण हे केलं पाहिजे, प्राणायाम केलं पाहिजे, रोज चाललं पाहिजे, बऱ्याच गोष्टी केल्या पाहिजे. आता महिला म्हणतील आमच्याकडे इतकी कामं असतात, आम्ही कधी करावी?
पण असं नाही, स्वतःसाठी तुम्ही वेळ काढा. तुम्हाला जर एखाद्या ठिकाणी जायचं असलं तर तुम्ही एक तास आधी लवकर उठता की नाही, तयार होता की नाही? एखाद्या लग्नाला जायचं असलं तर मी कधी आवरू, मला ही साडी घालायची, मला ती साडी घ्यायची, मग तयारी करता की नाही? असं स्वतःसाठी सुद्धा तुम्ही वेळ दिला पाहिजे. सकाळी लवकर उठून एक तासभर का होईना, अर्धा तास का होईना आपण व्यायाम केला पाहिजे. स्वतःची काळजी घेतली पाहिजे. स्वतःच्या आता जसं सरांनी सांगितलं की इथं म्हणजे आज ब्लड चेक होतं, म्हणजे रक्त तपासणी होती, तर तुम्ही सर्वांनी त्याच्यामध्ये प्रतिसाद म्हणजे द्यायला पाहिजे होता, कारण ही तुमच्यासाठी गरज आहे. आपल्याला वाटतं मला काय होत नाही, मी व्यवस्थित आहे, मला काय होतंय, पण असं नसतं. आपल्या शरीरामध्ये काय कमी आहे हे आपल्याला रक्त चेक केल्यानंतर कळतं. आणि हे तुम्ही त्याच्याबद्दल म्हणजे आता जसं सरांनी सांगितलं तसं पुढच्या वर्षी नक्की तुम्ही ह्याच्यामध्ये सहभाग घ्या. बोलण्यासाठी खूप काही आहे.